विद्या समीक्षा केंद्र म्हणजेच VSK हे नक्की काय आहे, कोणी ते तयार केलेलं आहे आणि कशासाठी आहे, त्याचे काय फायदे आहेत, काय भूमिका आहे, या सगळ्या गोष्टींच्या विषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी देखील दाबायला विसरू नका. चला तर आपण पाहूया VSK म्हणजेच विद्या समीक्षा केंद्र म्हणजे नक्की काय. भारताच्या शिक्षण क्षेत्रात क्रांतिकारी ऐतिहासिक बदल करण्यासाठी, शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी एक स्वप्न पाहिले. क्वालिटी ऑफ एज्युकेशन, 21व्या शतकातील टेक्नॉलॉजीला सोबत घेऊन 21व्या शतकातील गरजांना पूर्ण करण्यासाठी सशक्त शिक्षण प्रणाली विकसित करणे हे त्याचं ध्येय आहे. जेवढे मुलं शाळा शिकतात त्यापैकी कोणीही अभ्यासात मागे असू नये, कमजोर असू नये. ज्यांच्यामध्ये किंवा ज्या विषयामध्ये, ज्या घटकामध्ये विद्यार्थ्याची आवड आहे ते अधिक मजबूत करणे आणि ज्यात तो कमजोर आहे, मागे आहे, मागे पडत आहे तिथे त्याला मजबूत बनवून देशाच्या प्रगतीला वाढवणे हे महत्त्वाचं कार्य आहे. शिक्षणाच्या वेगवेगळी मानदंड आहेत. म्हणजे असं बघा की पहिली ते पाचवीसाठी वेगळ्या क्षमता, आठवी ते दहावीसाठी वेगळ्या क्षमता, दहावी ते बारावीसाठी वेगळ्या क्षमता आहेत. आणि त्यात हे तपासलं जाणार आहे की शैक्षणिकदृष्ट्या तिथे शिक्षण योग्य प्रकारे चालू आहे की नाही. शिक्षकांनी तर अध्यापन केले आहे, पण त्याचे आउटकम्स म्हणजे अध्ययन निष्पत्ती काय निघाले आहेत यावर लक्ष केंद्रित करून त्याला तपासल्या जाईल. जर ते मानदंडानुसार आहेत तर ठीक, नाही तर ते आउटकम जर खूप कमी आले तर मात्र जी मुलं अभ्यासात कमजोर आहेत किंवा मागे पडत आहेत त्यांच्यासाठी वेगळे आणि अधिक वर्ग घेतले जातील. पण वर्गातील अर्ध्यापेक्षा जास्त मुलांची शिकण्याची जी क्षमता आहे ती जितकी कमी निघेल किंवा अप्रगत मुलं जितकी जास्त निघतील तेव्हा असे गृहीत धरल्या जाईल की शिक्षकाच्या शिकवण्याच्या पद्धतीतच काहीतरी गडबड आहे किंवा त्याला शिकवता येत नाही साध्या सरळ भाषेमध्ये, किंवा त्याच्या अध्यापन पद्धती कमी पडत आहेत किंवा त्यात काही त्रुटी राहत आहेत, तर त्या शिक्षकाला स्पेशल ट्रेनिंग दिले जाईल. इथे फक्त मुलांवरच नाही तर शिक्षकांवर सुद्धा लक्ष दिलं जाणार आहे. शाळेच्या सर्व कारभारावर लक्ष दिलं जाईल, नजर ठेवली जाईल आणि त्यासाठीच हे आहे विद्या समीक्षा केंद्र. आता याचे उद्दिष्ट काय आहेत ती आपण पाहूया. शिक्षण व्यवस्थेत प्रशासनिक सुधारणा करण्यासाठी बिग डेटा अनालिटिक्स, AI आणि मशीन लर्निंगचा वापर करणे हे त्याचं पहिलं उद्दिष्ट आहे. डेटावर आधारित निर्णयामुळे राज्यातील सर्व पर्यवेक्षक यंत्रणेची कार्यक्षमता आणि परिणामकारकता वाढवणे.
तिसरा आहे प्राप्त डेटा विश्लेषणाच्या आधारे जिल्हा व राज्यस्तरीय यंत्रणेने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक परिणाम सुधारण्यासाठी कृती कार्यक्रमांची आखणी करणे. प्रत्येक विद्यार्थ्यांची पटनोंदणी, उपस्थिती व संपादणूक पातळी सुधारण्यापर्यंत सर्व बाबीवर लक्ष केंद्रित करणे. आणि पाचवा आहे प्राप्त माहितीच्या आधारे मासिक आढावा बैठकीची विषय पत्रिका निश्चित करणे. हे चित्र पहा. Improving student learning outcomes by analyze the efficiency of different academic and administrative measures in education. याच्यामध्ये स्टुडंट, टीचर आणि ॲडमिन आहेत. स्टुडंटसाठी संपूर्ण हा शब्द वापरला गेलेला आहे. म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांचा कितपत विकास होतो आहे, म्हणजे विद्यार्थ्याला विद्यार्थी केंद्रित ठेवून, केंद्रस्थानात ठेवून वर्गनिहाय, स्तरनिहाय त्यांची संपादन पातळी किंवा त्यांचा गुणवत्ता विकास तपासण्याचं कार्य या म्हणून संपूर्ण हा शब्द इथे वापरलेला आहे. तर संपूर्ण कार्यप्रणाली खरं तर या विद्यार्थ्यांवरच आधारित आहे, त्यांच्या गुणवत्तेशी निगडीत आहे. दुसरा आहे समर्थ. समर्थ इथे टीचर या अर्थाने वापरलेला आहे की देणारा किती समर्थ किंवा किती ॲक्टिव्ह आहे, कशा प्रकारे देतोय जेणेकरून लर्निंग आउटकम खूप चांगल्या प्रकारे मिळू शकतील. तर त्याच्यामध्ये आहे विद्यार्थ्याचा विकास करण्यासाठी, गुणवत्ता वाढवण्यासाठी तर देणारा शिक्षक हा जास्तीत जास्त समर्थ आणि ॲक्टिव्ह असण्यासाठी शिक्षकाला योग्य प्रकारचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. तर जर त्याची गरज असेल तरच त्यांना ट्रेनिंग दिलं जाईल. तथापि विविध अध्यापन पद्धतींचा वापर करणारा जो शिक्षक आहे किंवा मुलांची मानसिकता लक्षात घेऊन अध्ययन अनुभव देणारा शिक्षक हा समर्थ या दृष्टीने तिथे मांडण्यात आलेली आहे त्यांची भूमिका. तिसरा आहे सशक्त म्हणजे ॲडमिन्स. ॲनालिटिक्स करून त्यावर ॲक्शन घेणारी प्रशासकीय यंत्रणा किती प्रभावी आहे किंवा प्रशासकीय यंत्रणा विविध ठिकाणचा डेटा लक्षात घेऊन त्या संदर्भात शासकीय काही मार्गदर्शन करते, तसेच सपोर्ट करण्याचे काम प्रशासकीय यंत्रणा करणार आहे. म्हणून सशक्त हा शब्द त्यांच्यासाठी वापरलेला आहे. जितकी प्रणाली सशक्त तितकाच गुणवत्ता विकास अधिक होणार आहे. यामध्ये विद्या समीक्षा केंद्र हे विद्यार्थ्यांसाठी काय काम करणार आहे, तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल की दोन घटक दिले आहे, स्वाध्याय आणि कंटेंट लायब्ररी. तर स्वाध्यायामध्ये काय आहे की साप्ताहिक सराव आणि स्व अध्ययनात मदत. की मागच्या वर्षीपासून आपण बघतो आहे की कॉन्व्हेजिनियस नावाचा, कोरोना पिरियडपासूनच कॉन्व्हेजिनियस नावाचा स्वाध्याय चा एक ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप होत आहे शासनाचा आणि त्याच्यावर दर आठवड्याला चाचण्या येतात. तर त्या अभ्यासावर आधारित असतात आणि त्या त्या घटकांवर आधारित ती चाचणी सोडवण्यास विद्यार्थ्यांना खूप मजा येते आणि त्याच्यामध्ये त्यांचा सराव होतो आणि स्वयं अध्ययनसुद्धा ते करतात. दुसरं आहे कंटेंट लायब्ररी. त्याच्यामध्ये दोन घटक दिले आहे की विषयनिहाय अध्ययन सामग्री. याच्यामध्ये विषयनिहाय म्हणजे मराठी, गणित, इंग्रजी इत्यादी विषयांसाठी जी काही सामग्री आपल्याला हवी असेल तर शाळेमध्ये देखील अशा पेट्या वगैरे सगळ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अनेक साहित्य उपलब्ध करून दिलं आहे. दीक्षा ॲपवरती अनेक साहित्य, ई लर्निंग साहित्य, कविता जर एखाद्याला ऐकायची असेल तर कविता ऐकण्यासाठी, सराव करण्यासाठी वगैरे, तर हे सगळे अध्ययन सामग्री त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर स्पर्धा परीक्षा कौशल्य विकसन, जसं शिष्यवृत्ती परीक्षा वगैरे असतात तर त्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शन करण्यासाठी कंटेंट लायब्ररी इथे दिली गेलेली आहे. आता विद्या समीक्षा केंद्र हे शिक्षकांसाठी काय करणार आहे? तर बघा, याच्यामध्ये दोन कंटेंट दिले आहे की शिक्षक सहाय्यक आणि अटेंडन्स बोर्ड. शिक्षक सहाय्यकमध्ये वर्ग अध्यापन आणि विषयनिहाय अध्यापन सामग्री. तर वर्ग अध्यापनासाठी तुम्ही कोणत्या कोणत्या अध्यापन पद्धतींचा वापर करत आहात किंवा कुठल्या अध्यापन पद्धती तुमच्या विद्यार्थ्यांसाठी जास्त उपयुक्त आहेत, या सर्व बाबींवर लक्ष पुरवलं जाणार आहे. तर आणि जी सुटेबल असेल ती शिक्षकाला सहाय्यक म्हणून असेल तर ती त्याच्यासाठी प्रोव्हाइड केली जाणार आहे. विषयनिहाय अध्यापन सामग्री, तर अध्यापन करण्यासाठी ज्या ज्या काही साहित्याची गरज असेल त्या ते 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 साहित्य शिक्षकाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यानंतर अटेंडन्स बोर्ड, याच्यामध्ये उपस्थिती प्रक्रिया सोपी व वेगवान आणि तात्काळ रिपोर्ट उपलब्ध. म्हणजे आता अटेंडन्स जी आहे तर ती इथे शासनाची जी विद्या समीक्षा केंद्र आहे त्याच्यामध्ये उपस्थिती प्रक्रिया रोजची रोज नोंदवली जाणार आहे, शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची दोघांची पण. तर ती प्रक्रिया अतिशय सोपी आणि वेगवान होणार आहे. अगदी एका क्लिकवर आपल्याला प्रत्येकाची हजेरी लावली जाणार आहे. तात्काळ रिपोर्ट देखील उपलब्ध होणार आहे. विद्या समीक्षा केंद्रामध्ये प्रशासनासाठी काय भूमिका आहे? तर विद्यार्थी व शिक्षक उपस्थिती, स्कूल व्हिजिट आणि पालक संवाद. विद्यार्थी व शिक्षक उपस्थितीमध्ये तात्काळ रिपोर्ट म्हणजे शिक्षकांचा विद्यार्थ्यांचा हजेरी रिपोर्ट तात्काळ मिळणार आहे की किती आज हजर आहेत, गैरहजर आहेत, पर्यवेक्षणास मदत होणार आहे. त्यानंतर school visit, understanding of school requirement, शाळेच्या कुठल्या कुठल्या गरजा आहेत तर त्या देखील इथे कळणार आहेत. त्या भौतिक असू देत किंवा इतर शैक्षणिक गुणवत्तेच्या कुठल्याही असू देत तर त्या त्या आपल्याला कळणार आहेत. त्यानंतर स्कूल लेवल मेंटोर, तर स्कूल शालेय स्तरावर जे मार्गदर्शन आहे तर ते मार्गदर्शनसुद्धा केलं जाणार आहे.
त्यानंतर पालकांशी संवाद, पालक संवाद, त्याच्यामध्ये पॅरेंट्स एम्पॉवरमेंट, पालक सक्षमीकरण आलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण माता पालक संघाचं मागच्या वर्षीपासून ते राबवतच आहोत. माता पालक संघाच्या कार्य आणि त्यांचे गट वगैरे आपण केले होते. त्यानंतर involving parent in child development, तर पालकांचा विद्यार्थ्यांच्या विकासासाठी जो सहभाग आहे तो देखील इथे नमूद केलेला आहे. प्रशासनासाठी प्रशासन त्याकडे सुद्धा लक्ष पुरवणार आहे. त्यानंतर विद्या समीक्षा केंद्राद्वारा डेटा आधारित पर्यवेक्षण, याच्यामध्ये आहे स्टॅटिक रजिस्ट्री, अकॅडमिक डाटा आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डाटा. पहिला आहे स्टॅटिक रजिस्ट्री, याच्यामध्ये जे आहे स्टुडंट्सचं डिटेल आपल्याला इथे मिळणार आहे, उपलब्ध होणार आहे. टीचरचं डिटेल इथे उपलब्ध होणार आहे की कुठल्या शाळेवर कुठले आणि किती टीचर आहेत, काय त्यांचं सगळी इत्थंभूत माहिती. त्यानंतर स्कूल डिटेल्स, शाळेविषयी सगळी माहिती उपलब्ध होणार आहे, त्याच्या आकडेवारी तिथे आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर अकॅडमिक डाटामध्ये लर्निंग एंगेजमेंट डाटा आहे, अध्ययनाशी संदर्भात, असेसमेंट डाटा आहे मूल्यांकनासंदर्भात, टीचर प्रोफेशनल डेव्हलपमेंट डाटा आहे म्हणजे शिक्षकाचा व्यावसायिक विकासासंदर्भात जे काय काय ट्रेनिंग दिलं जाणार आहे किंवा काय घेतलेलं आहे कोणी ट्रेनिंग ते त्या संदर्भात. त्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डाटा, याच्यामध्ये स्कूल इन्फ्रा डाटा आहे म्हणजे पायाभूत माहिती मिळणार आहे शाळेविषयी की कुठले कुठले इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत आपल्या शाळेसंदर्भात, कुठल्या शाळेला नाही आहे ते तिथे त्याची माहिती असणार आहे. फील्ड सर्वे डाटा म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातील जे काही सर्वेक्षण आहे, डेटा आहे, सामान्य तपासणीचा आढावा आपण ज्याला म्हणू, तर तो देखील इथे उपलब्ध होणार आहे. अदर ॲडमिन डाटा म्हणजे सरकारी प्रशासकीय रेकॉर्ड जे आपण ठेवतो, जे तिथे ठेवलं जाणार आहे त्या केंद्रामध्ये. तर अशा प्रकारे इथे एक डेटा बँक असणार आहे आणि त्याच्यामध्ये ही सगळी माहिती सेव्ह असणार आहे. त्यानंतर या चित्रामध्ये बघा की जसं एक मोबाईल दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये boat application, attendance, field visit, teaching and learning tools वगैरे ह्या सगळ्या म्हणजे आपल्याजवळची जी काही आपण जी माहिती फिलअप करणार आहोत, जी माहिती आपण देणार आहोत केंद्रासाठी वेळोवेळी, तर ते केंद्रामध्ये तो डाटा जमा असणार आहे. आणि त्या केंद्रामार्फत मग काय केलं जाणार आहे तर इन्साईट अँड ॲक्शन. तर इथे बघा डिस्ट्रिक्टची, ब्लॉकची, cluster wise insight for EO, BRC and CRC wise सगळी माहिती इथे त्यांच्याकडे उपलब्ध असणार आहे सर्व प्रकारची आणि त्या त्या स्तरावरची. तर त्याच्यामध्ये ॲक्शनसुद्धा घेतली जाणार आहे जिथं काही कमी आहे किंवा जिथं काही अभाव आहे कशाचा, प्रगतीच्या मार्गात काही अडसर आहेत, काही गुणवत्ता विकासात म्हणा किंवा इतर गोष्टीमध्ये, तर डिस्कशन, फील्ड व्हिजिट आणि फीडबॅक हे हे जे समीक्षा केंद्र करणार आहे.
आणि आज आपण या व्हिडिओमध्ये रोल ऑफ VSK पाहणार आहोत. तर त्याचे जे 15 मुद्दे आहेत त्याचा आपण थोडक्यात पाहूया की ते काय काय काम करणार आहेत म्हणून. आणि जर
पहिला मुद्दा आहे मॉनिटरिंग परफॉर्मन्स. आता याच्यामध्ये विद्या समीक्षा केंद्रावर सर्व डाटा जो उपलब्ध होणार आहे, जमा होणार आहे, त्याचा फायदा पर्यवेक्षणासाठी म्हणजे मॉनिटरिंगसाठी होणार आहे. उदाहरणार्थ उपस्थिती, शिक्षक विद्यार्थ्यांची म्हणा किंवा इव्हॅल्युएशन मेथड, मूल्यमापनाच्या पद्धती, क्षमतांसंदर्भात, लर्निंग आउटकम संदर्भात, तर विविध प्रकारचा मॉनिटरिंग परफॉर्मन्स इथे या केंद्रावरती आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरा आहे आयडेंटिफाईंग बेस्ट प्रॅक्टिस, म्हणजे विद्यार्थ्यांच्या संपादणूक पातळीनुसार तर किती प्रगत विद्यार्थी आहेत किंवा किती अप्रगत आहेत किंवा शिष्यवृत्ती परीक्षा संदर्भात शाळेच्या विकासासाठी बेस्ट उपक्रम किंवा प्रकल्प कोणते राबवले जातात, ते सगळं काही आपल्याला समजणार आहे VSK मार्फत. त्यानंतर प्रोव्हाइडिंग ट्रेनिंग अँड सपोर्ट, तर तुम्हाला काही घटक पूर्ण करण्यासाठी काही अडथळे येत असतील, मग ते विद्यार्थ्यांच्या संपादन क्षमतेसंदर्भात असेल किंवा अध्यापनासंदर्भात असेल, काहीही प्रॉब्लेम आला तर सर्व्हिस प्रोव्हाइड करणार, तुम्हाला सपोर्ट करणार आहे VSK. उदाहरणार्थ शिष्यवृत्तीसाठी बेस्ट शिक्षकसुद्धा प्रोव्हाइड केलं जाईल. काय होतं की जे VSK केंद्रावर म्हणजे विद्या समीक्षा केंद्रावर जो काही सर्व डाटा आहे त्या सर्व डाटाची ना टक्केवारीसुद्धा दिसते. म्हणजे असं पहा की एखाद्या शाळेमध्ये एखादी क्षमता विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त मागे राहिली असेल तर ती क्षमता टक्केवारीमध्ये इतर तालुक्याच्या तुलनेत किंवा इतर शाळांच्या तुलनेत जेव्हा कमी दिसते तिथे त्याचे पर्सेंटेज, तेव्हा ज्या शाळांचे पर्सेंटेज जास्त आहे त्या संदर्भात, त्या क्षमतेसंदर्भात म्हणा, तर त्यांच्याकडून काही गायडन्स घेतलं जातं, त्यांच्याकडून काही मार्गदर्शन किंवा त्यांच्या ज्या काही मेथड आहेत तर त्या शेअर केल्या जातील. शिक्षकांच्या अध्यापन पद्धतीत काही त्रुटी असतील तर त्यांनासुद्धा ट्रेनिंग दिलं जाईल, शिक्षकांचे ट्रेनिंग अरेंज केले जाईल. चौथा आहे पर्सनलाइज लर्निंग. प्रत्येक मुलाची ग्रहण क्षमता ही वेगवेगळी असते, त्यासाठी पर्सनल साहित्य प्रोव्हाइड केले जाईल किंवा एखाद्या शिक्षकाची उत्कृष्ट टेक्निक सुद्धा शेअर केली जाईल. तर त्यानंतर इम्प्रूव्ह डिसिजन मेकिंग, यामध्ये अध्ययन अध्यापनात प्रत्येक विद्यार्थ्याला संधी दिली गेली पाहिजे पुढे येण्याची, स्वतःला सिद्ध करण्याची. डिसिजन त्याला घेता यावे व्यवस्थित, तर जेणेकरून त्याच्यामध्ये निर्णय क्षमता विकसित झाली पाहिजे. तर अशा संधी त्यांना देणं गरजेचं आहे. तर माइंड पॉवर वाढवण्यासाठी ती जी टेक्निक आहे तर ती इथे आपल्याला दिली जाईल किंवा सांगितली जाईल, त्याविषयी मार्गदर्शन केलं जाईल. त्यानंतर सहावी आहे एनहान्स स्टुडंट आउटकम्स. गुणवत्ता वाढवण्यासाठी अध्ययन निष्पत्ती 100% प्राप्त करण्यासाठी आपल्याला VSK केंद्र मदत करणार आहे. बेटर रिसोर्स ॲलोकेशन, चांगल्या संसाधनांचे वाटप, उदाहरणार्थ पुस्तकं, कार्यपुस्तिका, ई लर्निंग कंटेंट, शिष्यवृत्तीसाठी काही घटक, काही साहित्य इथे आपल्याला मदत म्हणून दिलं जाणार आहे. त्यानंतर पुढचा घटक आहे इन्क्रीज एफिशियन्सी. आता याच्यामध्ये म्हणजे कार्यक्षमता वाढवणे. आता कार्यक्षमता कोणाची, तर 5 वर्षापर्यंत मुलांची जी ग्रास्पिंग पॉवर आहे ना, तर ग्रहण करण्याची क्षमता ही खूप जास्त असते, पण काही मुलं ते करू शकत नाहीत आणि म्हणून त्यांना जास्त सरावाची आवश्यकता असते. तर त्यांची जी एफिशियन्सी आहे ती वाढवण्यासाठी प्रयत्न करणे, तर टीचरला सुद्धा त्याबद्दल काही ट्रेनिंग दिलं जाईल आणि ती वाढवण्यासाठी आपल्याला VSKची मदत होणार आहे. अर्ली इंटरव्हेन्शन, आता याच्यामध्ये काय आहे, जो घटक शिकवलेला आहे तर त्याचं वारंवार मूल्यमापन केलं जाणार आहे की तो घटक त्याला किती समजला आहे, कशा प्रकारे समजला आहे, त्याच्यात तो स्वतःचे काही ॲक्टिव्हिटी करतो की नाही करत, तर ह्या सगळ्या गोष्टी. आणि यासाठी मला असं वाटतं की स्वाध्यायसुद्धा त्यांनी चालू केले होते, ते सुद्धा अशाच प्रकारचे होते की शिकवलेल्या घटकावर दर आठवड्याला चाचणी सोडवायची, हा त्याचाच एक प्रकार आहे. तर तो आहे अर्ली इंटरव्हेन्शन. त्यानंतर दहावा आहे प्रेडिक्टिव्ह ॲनालिटिक्स. तर याच्यामध्ये काय आहे की पुढे येणाऱ्या संभाव्य अडथळ्यांसाठी त्याला तयार करायचं आहे. पुढे आहे 11वा मुद्दा की कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट. तर याच्यामध्ये अडचणींवर मात करून सुधारणा करणे. एखाद्या विद्यार्थ्यांनी स्वाध्याय सोडवला असेल तर इम्प्रूव्हमेंट दिसेल त्याच्यामध्ये काही, आणि विद्यार्थी कुठे अडला ते शोधून आपण सुद्धा त्याला मार्गदर्शन केलं जाईल किंवा त्याला मार्गदर्शन पुरवलं जाईल, सतत आढावा घेतला जाईल, त्यालाच म्हटलं गेलेलं आहे कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट. आता हे सगळं कशाच्या आधारावर होणार आहे, तर हा जो आहे पूर्ण ठाणे जिल्हा, समजा आता एखादा जिल्हा घेतला, त्याच्यामध्ये किती तालुके आहे, की त्या तालुक्यामध्ये किती क्लस्टर आहेत, किती शाळा आहेत, या सगळ्या बाबींची ना टक्केवारी तिथे दिसणार आहे. आणि त्या टक्केवारीमध्ये ज्यांची टक्केवारी कमी असेल किंवा अप्रगत चा चार्ट दिसत असेल तर अशा ठिकाणी ते हे सगळं प्रोव्हाइड करणार आहेत. जिथं गुणवत्ता चांगली आहे तिथं त्याचा काही प्रश्न येत नाही. तर पुढे आहे 12वा मुद्दा, बेटर कोलॅबरेशन. किंवा म्हणजे काय तर समजा एखादा तालुका एखाद्या गुणवत्तेमध्ये कमी आहे, तर कुठल्या सब्जेक्टमध्ये किंवा कुठल्या कशामध्ये कोणती क्षमता त्यांची राहून गेलेली आहे, त्या संदर्भात इतर तालुके त्याच्यामध्ये की 100% कोणते तालुके आहेत ज्यांनी छान गुणवत्ता पूर्ण केली, 100% झालेलं आहे त्यांचं, तर त्यांचं काही अनुभव शेअर केले जाणार आहे. इतर शिक्षकांचा अनुभव आणि आढावा घेतला जाणार आहे आणि त्यांची मदत ही आपले VSK मार्फत केली जाणार आहे. त्यानंतर आहे रील टाईम मॉनिटरिंग. आता याच्यामध्ये असं सांगितलं आहे की ते जेवढा वेळ एखाद्या गोष्टीसाठी दिला गेलेला आहे, एखाद्या क्षमता प्राप्तीसाठी दिला गेलेला आहे, तर त्या वेळेतच ते सगळं झालं पाहिजे, त्या पिरियडमध्ये ते सगळं झालं पाहिजे. उदाहरणार्थ काही गणिताच्या क्षमता आहेत तर त्या दिवाळीपर्यंत म्हणजे प्रथम सत्रापर्यंत ज्या पूर्ण झाल्या पाहिजे तर त्या पूर्ण झाल्या पाहिजे त्या वेळेमध्ये, असं त्याचा अर्थ. पुढचा मुद्दा आहे डिसिजन सपोर्ट सिस्टम. तर याच्यामध्ये आपल्या ज्या काही शिक्षकांच्या अडचणी असतील किंवा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसंदर्भात काही अडीअडचणी असतील तर त्याच्यावर योग्य डिसिजन किंवा देण्याचं किंवा सपोर्ट करण्याचं काम VSK मार्फत केलं जाईल. त्यानंतर आहे IEC. याच्यामध्ये आहे इन्फॉर्मेशन, एज्युकेशन अँड कम्युनिकेशन. याच्यामध्ये इन्फॉर्मेशन आहे विद्यार्थ्याची, शाळेची, शिक्षकांची, गुणवत्तेसंदर्भातली. तर ह्या सगळ्या एज्युकेशनमध्ये अध्ययन अध्यापन पद्धती आल्या किंवा त्यांना पुरवणारं मार्गदर्शन आलं किंवा इतर सर्व साहित्य आलं, ई साहित्य आलं त्याच्यामध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी. कम्युनिकेशनमध्ये यांच्याशी वेगवेगळ्या घटकांसंदर्भात पालकांशी, शिक्षकांशी कम्युनिकेट करून त्यांना त्यांच्यामध्ये आपण काही गुणवत्तेसंदर्भात म्हणा किंवा इतर कुठल्या घटकामध्ये आपण त्यांना मार्गदर्शन करणार आहे, ते आहे VSK. या सर्व बाबीवरून एक लक्षात येतं की गुणवत्ता वाढीसाठी खूप झपाट्याने आता काम होणार आहे, ते VSK मार्फत होणार आहे. त्यामुळे हे केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थापन केले गेलेले आहेत आणि त्याच्या अंडर आता ही सर्व कार्यवाही होणार आहे, तर होऊ घातलेली आहे. तर चला तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.